SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथे बैलगाडी शर्यती स्पर्धा उत्साहात संपन्न. खोत यांची बैलजोडी प्रथम. कोगनोळी, तालुका निपाणी येथील राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या कोगनोळी मैदान पट्टा येथे दिनांक पंधरा रोजी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य बैलगाडी शर्यती स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेत जनरल बैलगाडी ब गट प्रथम क्रमांक विकी खोत कागल, द्वितीय क्रमांक नायकू पाटील भिलवडी आणि तृतीय क्रमांक कोल्हापूर येथील सरनाईक यांच्या बैलजोडीने पटकावला आहे. प्रारंभी पंकज पाटील, प्रीतम पाटील, सचिन खोत, बाबुराव खोत यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. नवतर घोडागाडी स्पर्धेत प्रथम क्रमांक अनिकेत गुरव, द्वितीय क्रमांक अक्षय माळुंगे तर तृतीय क्रमांक अनिकेत राणे यांनी पटकावला. आदत घोडा बैल शर्यत स्पर्धेत प्रथम क्रमांक कोरडू शिवा, द्वितीय क्रमांक आडी पल्लू तर तृतीय क्रमांक अक्षय खोत यांच्या गाडीने पटकावला. आदत दुसरा पहिल्या गटात प्रथम क्रमांक अभिजित टिकरे, द्वितीय क्रमांक संदीप पवार, तृतीय क्रमांक हरण्या प्रेमी यांनी पटकावला. तर दुसऱ्या गटात प्रथम क्रमांक शाहरुख बागवान कोगनोळी, द्वितीय क्रमांक सचिन टोपकर यांनी पटकावला. यावेळी विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या प्रसंगी युवराज कोळी, संजय पाटील, कृष्णात भोजे, बाळासाहेब कागले, संजय डूम, जहांगीर कमते, कृष्णात खोत, अमोल पोवाडे, झाकीर नायकवडे, के डी पाटील, महेश जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शर्यती यशस्वी करण्यासाठी पंकज पाटील युवा ग्रुपच्या सर्व सदस्यांनी, ग्रामपंचायत सदस्य व विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.